एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. धनंजय मुंडे यांच्याकडून मुख्यमंत्र्यांची कोंडी, हैदराबाद गॅझेटियरमधली ती नोंद सांगत केली नवी मागणी. मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता विविध समाजाकडून आरक्षणाची मागणी जोर धरू लागलेली आहे. ओबीसी प्रवर्गात असणाऱ्या बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करावे अशी मागणी होऊ लागलेली आहे, कारण हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाचा अनुसूचित जाती जमाती असा उल्लेख असल्याचा दावा केला जातो आहे. या मागणीला पाठिंबा देत आता राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी थेट मुख्यमंत्री devendrafadnavis यांना पत्र लिहिलेलं आहे. राज्यातील बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गातून आरक्षणाचा दर्जा मिळावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धनंजय मुंडे यांनी केलेली आहे आणि या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्र लिहून लक्ष वेधत सरकारची कोंडी केलेली आहे. धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलेलं आहे की हैदराबाद गॅझेटियर एकोणीसशे वीसमध्ये स्पष्टपणे बंजारा समाजाचा समावेश अनुसूचित जाती प्रवर्गात करण्यात आल्याची नोंद आहे आणि ऐतिहासिकदृष्ट्या व सामाजिकदृष्ट्या हा समाज वंचित, शोषित आणि मागासलेला आहे. आज तागायत या समाजाला न्याय मिळालेला नाही. अनेक वर्षांपासून बंजारा समाज आरक्षणाच्या प्रश्नावर आंदोलन करत आहे. त्यामुळे सरकारने एकोणीसशे वीसच्या हैदराबाद गॅझेटियरचा आधार घेऊन बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करण्याचा ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी मुंडे यांनी केलेली आहे. तसेच बंजारा समाजाला न्याय मिळायला हवा, कारण इतिहासात नोंदी असताना त्याकडे दुर्लक्ष होते आहे. समाजाला त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळालं तर शिक्षण, नोकरी आणि राजकारण या सर्व क्षेत्रात बंजारा बांधवांना समान संधी मिळेल अशी भूमिका त्यांनी मांडली आहे.
मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिल्यानंतर त्यांचं माझं फोनवर एकदा बोलणं झालं, पण या प्रकरणामध्ये माझा त्यांचा मेसेज झाला आणि त्यांनी या सर्व जी काही मदत करायची सरकारच्या वतीनं त्याची जबाबदारी त्यांनी घेतलेलीच आहे. आम्ही सुद्धा आमच्या वतीने जी काही जबाबदारी घ्यायची घेतोय. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की आपण सुद्धा आता या महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात सर्व अठरा पगड जाती धर्म एकत्रित गुन्हा गोविंदाने राहावेत यासाठी प्रयत्न करावा.
जी आर रद्द करण्याची मागणी होत आहे. जी आर रद्द होऊ शकतो का आणि ओबीसी नेतृत्व मागणी आहे.
या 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 बाबतीमध्ये अधिकच भुजबळ साहेब बोलू शकतील, कारण ते मंत्रिमंडळात आहेत, प्रत्येक मंत्रिमंडळाच्या बैठकीत आहेत, ते समितीचे अध्यक्ष आहेत आणि ते अधिक जबाबदारीनं या ठिकाणी उत्तर देऊ शकतील.
भुजबळ भुजबळ साहेबांनी केली मागणी.
Thank you. Thank you.
Bureau report, S B N Marathi, Beed.